हाय, नमस्कार. कसे सगळेजण? हे बघा, जर कधी आपल्याला अचानकच समजा दात दुखायला लागला, आपल्याकडे पैसे नसतात किंवा कधी डॉक्टर नसतात एखाद्या बारच्याला, तर तुम्ही ना ही गोळी खाऊ शकता. हे टॅबलेट कधी कधी एक दोन टाईम एक एक. कारण काय होतं आहे, गेल्या वेळेस पण माझा लय दात दुखलेला, मला हे लिहून दिलेले, पण मी ना ह्याचा व्हिडिओ नव्हता बनवला, त्याच्यामुळं मला आहे ना भेटली नाही. तर आता त्यामुळं मी हा व्हिडिओ काढूनच ठेवते. तर ही टॅबलेट आहे, कधी पण दात दुखत असला तर ही टॅबलेट घ्या. जर मसुडे आपल्या फुगत असतील तर हे जेल आहे, काही नवीन जेल आलेलं आहे, तर हे जेल पण तुम्ही लावू शकता दाताला. हिरड्या फुगत असतील, सुजत असतील तर हे चांगलं जेल आहे. आणि हे पण एक गोळी आहे बघा. आता असं कधी पण बघा, काय काय आपल्या गरिबाकडे कधी नसतात पैसे, काय एखाद्या बारच्याला डॉक्टरलाही द्यायला, तर ही गोळी आहे, ही पण गोळी तुम्ही खाऊ शकता. हिरव्या कलरची अशी आहे ही आतून गोळी. नाव दिसतंय का ह्याचं? नाव काय आहे? मला काही इंग्लिश नाही वाचता येत, तर तुम्ही बघू शकता. हे हे बघा, हे नाव आहे त्याचं. आणि ही एक टॅबलेट आहे, हे टॅबलेट एवढी मोठी, आणि जेवणाच्या अगोदर पॅन्टोझेड का काय आहे टॅबलेट. दाताच्या सगळ्या गोळ्या आहेत ह्या बघा बघ, जेवणाच्या अगोदर खायचे. कधीतरी तुमचा दात दुखत असला तर खा. काय होतं आपल्यासारख्याला कुठं असतं. आज तर मी एक्सरा काढून आणलेला आहे. लय माझा दात दुखतोय, लय 2-4 महिने झालं दाताने लय परेशान केले. तर हे बघा, हे मी काढला आहे आज एक्सरा, दिसतंय का? चेंबूरला काढला एक्सरा हा जाऊन मी. बघितलं का? काय करणार, दुखत होता माझं लय दात दुखायला लागलेला रात्री अचानकच, त्यामुळे जाऊन मी आज सकाळी एक्सरा काढलेला आहे हा. आज डॉक्टरला दाखवून मग बघू काय होतंय काय नाही ते करूया. लय अवघड आहे बाई दाताचं दुखणं पण. डोकं ते माझं सनसन, मला ताप आली होती रात्रभर, त्याच्यामुळं हे केलं आहे. आता नाश्ता बिष्टा केलेला आहे, आता ती गोळ्या खाते. एक हे आणला होता डोसा, हे आणला होता खायला, खाल्लाय आता डोसा बिसाने. हे सफरचंद खाते आता एक कापून.